मित्रांनो, तीस मार्च गुढीपाडवा निमित्त, नवीन वर्षानिमित्त ही सेवा करा. स्वामींचा अनुभव तुम्हाला नक्की येईल. तुम्ही ही सेवा आजपासून उद्यापासून सुरू करू शकतात आणि तीस मार्च पर्यंत म्हणजे गुढीपाडवा येईपर्यंत ही सेवा तुम्हाला करायची आहे. आणि नवीन वर्ष, मराठी नवीन वर्ष तुमचे सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे जाईल. ही सेवा कोणीही करू शकतात, लहान मुलं, शिकणारी मुलं, महिला, पुरुष कोणीही करू शकतात. आपल्या देवघरासमोर सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस बसून ही सेवा तुम्हाला करायची आहे. या सेवेमध्ये तुम्हाला फक्त तीन गोष्टी करायच्या आहेत. पहिला एक मंत्र, त्याचा जप अकरा वेळेस करायचा आहे. हा मंत्र काही असा आहे: या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या मंत्राचा जप अकरा वेळेस करा. त्यानंतर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नामाचा जप एक माळ करा आणि त्यानंतर शेवटचं श्रीसुक्त एक वेळेस वाचा. या तीन गोष्टी तुम्ही आज उद्यापासून करा आणि गुढीपाडव्याच्या दिवसापर्यंत करा, तीस मार्च पर्यंत करा. नक्की स्वामींचा अनुभव येईल, नक्की सुख समृद्धी मिळेल.